पंढरपूरात तरुणांना पोलिसांनी कडक इशारा दिलाय गुन्हेगारीपासून दूर राहा अन्यथा कायदेशीर कारवाईला सामोरे जा असा सल्ला सहाय्यक पोलीस अधीक्षक प्रशांत डगळे यांनी दिलाय त्यांच्या या चेतावणीने पंढरपूरच्या गुन्हेगारी क्षेत्रात खळबळ उडवून गुन्हेगारांचे धाबे दणाणले आहेत पंढरपूरचे नूतन सहाय्यक पोलीस अधीक्षक आयपीएस प्रशांत डगळे यांनी तरुणांना गुन्हेगारीपासून दूर राहण्याचा सल्ला दिला आहे शिक्षणाचा मार्ग स्वीकारून चांगले नागरिक बनण्याचे आवाहन त्यांनी केले गुन्हेगारी वृत्तीत सहभागी झाल्यास कायदेशीर कारवाईला सामोरे जावे लागेल असा थेट इशारा त्यांनी दिला तरुणांनी सकारात्मक मार्ग निवडावा असेही ते म्हणाले पंढरपूर पोलिसांनी यामुळे गुन्हेगारी नियंत्रणासाठी कठोर पावले उचलण्याचे संकेत दिलेत प्रशांत सुरेश डगळे पंढरपूर सब डिव्हिजनचा सब डिव्हिजनल पोलीस ऑफिसर आज मी एका गंभीर विषयावरती आपल्यास सर्वांसोबत बोलत आहे आपल्या भागात काही गुन्हेगारी टोळ्या सक्रिय आहेत ही लोक सोशल मीडियावर आकर्षक व्हिडिओ पैसे आणि ताकदीचा जो बळ आहे त्याच्या आधारावरती आपल्या जी तरुण पिढी आहे त्यांना आकर्षित करून त्यांना आपल्या जाळ्यात फसवण्याचा प्रयत्न करीत आहेत तर मला सांगायचे आहे की हा जो गुन्हा गुन्हेगारीचा जो मार्ग आहे हा म्हणजे कायमचा नाश ह्या मार्गावरती ना तुम्हाला सन्मान आहे ना तुम्हाला सुरक्षितता आहे आणि आहे तर फक्त पश्चाताप त्यामुळे मी आपल्या भागातील सर्व तरुणांना व इथं इतर, इतर व्यक्तींना एक चेतावणी देतो की अशा कुठल्याही अवैध टोळ्यांमध्ये गुंडगिरीमध्ये व इतर कुठल्याही अवैध धंद्यांमध्ये न गुंतता शिक्षणाचा मार्ग अवलंबावा शिक्षण हाच असा एकमा एकमेव मार्ग आहे ज्याने तुम्हाला सन्मान ज्याने तुम्हाला सुरक्षितता व ज्याने तुम्हाला खरंच यश मिळू शकते पंढरपूर पोलीस अगदीच सक्षम आहे आणि ह्या सगळ्या अवैध धंदे व जी व्यक्ती ह्या अवैध गुंडगिरीमध्ये व अराजकता पसरवण्यामध्ये जीही लोक सामील आहेत त्यांच्यावरती कारवाई करण्यासाठी आम्ही आहोत त्यामुळे माझी ही चेतावनी आपण गांभीर्याने घ्या आणि पालकांनाही माझी अशी विनंती आहे की कृपया करून आपल्या पाल्यांना शिक्षणाच्या वाटेवर वाटेने जाऊन त्यांना यश मिळेल यासाठी प्रयत्न करावा आणि ह्या ज्या काही अराजक तत्व आहेत त्यांच्यापासून दूर राहावे आणि अशा कुठल्याही कारवाईमध्ये जर आपण सक्रिय होशाल तर पोलिसांचा नक्कीच तुम्ही पिछा सोडू शकणार नाही आणि तुमच्यावरती योग्यरित्या कानुनी कारवाई केली जाईल धन्यवाद